नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ऑपरेशन सिंदूरनंतर संरक्षण उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये भारताचा बोलबाला निर्माण झालेला आहे. भारताच्या सरकारी कंपन्या असो किंवा खाजगी कंपन्या, त्यांच्या क्षमतेबद्दल आता कोणाच्याही मनात शंका नाही आहे. एकेकाळी भारत शस्त्र आयात करायचा, आज भारत शस्त्रांचा निर्यातदार बनलेला आहे. संरक्षण उत्पादनाचं क्षेत्र खाजगी कंपन्यांना खुलं केल्यामुळे हा चमत्कार झालेला आहे. DRDOच्या हातात हात घालून भारताच्या खाजगी कंपन्या कमाल करतायत. 2024 साली DRDOने सुमारे 2000 तंत्रज्ञान हस्तांतराचे करार केले. DRDO या कराराच्या माध्यमातून पैशाच्या राशी निर्माण करतोय आणि ही जी कामगिरी आहे DRDOची ती निश्चितपणे दमदार कामगिरी आहे. भारताला संरक्षण उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये पुढे नेणारी कामगिरी आहे. 2014 पूर्वी देशाची परिस्थिती खूपच बिकट होती. पैशाचं गणित जुळवणं कठीण झालं होतं, कारण पैसा दुर्मिळ झाला होता. संरक्षण संशोधनाच्या क्षेत्रामध्ये पैसा खर्च केला पाहिजे याची आपल्याला जाणीव होती, परंतु ते शक्य नव्हतं, कारण देशाची अर्थव्यवस्था तोळामासा झाली होती. संरक्षण क्षेत्रावर भरभरून पैसा खर्च केला पाहिजे हे आपल्याला माहीत होतं, परंतु हात आखडला घेतला जात होता. देशाकडे जेमतेम 10 दिवस युद्ध लढण्याची क्षमता होती, कारण लष्कराकडे केवळ तेवढीच साधनसामुग्री शिल्लक होती. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये आपल्या संरक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. याची अनेक कारणं आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण संरक्षणावर भरभरून पैसा खर्च करायला लागलो. 2014-15मध्ये आपलं डिफेन्स बजेट होतं 2.29 लाख कोटी रुपये. यापैकी 5% रक्कम आपण DRDOला दिली, म्हणजे 9,298 कोटी रुपये. 10 वर्षानंतर हा जो आकडा होता तो किती बदलला हे लक्षात घ्या. 2024मध्ये आपलं डिफेन्स बजेट होतं 6.21 लाख कोटी रुपये. यापैकी 6% रक्कम म्हणजे 2014मध्ये आपण 5% रक्कम DRDOला दिली होती. 2024मध्ये आपण 6% रक्कम दिली, म्हणजे फक्त 1% वाढवला. परंतु या 1%मुळे किती मोठा फरक पडला बघा. आपलं DRDOचं जे बजेट म्हणजे DRDOवर आपण जो खर्च केला तो झाला 23,263 कोटी रुपये. संरक्षण उत्पादन क्षेत्राबाबत आपलं जे सरकारी धोरण होतं ते 2014 पूर्वी अत्यंत भोंगळ होतं आणि त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कल्पना दारिद्र्य होतं. आपण खाजगी कंपन्यांना या क्षेत्रापासून दूर ठेवलं होतं किंवा त्यांचा प्रवेश तरी अत्यंत मर्यादित ठेवला होता. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान सगळ्या जगाने पाहिलं की भारतीय खाजगी कंपन्या संरक्षण उत्पादन क्षेत्रामध्ये चमत्कार करू शकतात. 10 वर्षापूर्वी त्यांना प्रवेश देण्याबाबत सरकारने मानसिकता बनवली आणि त्याची गोमटी फळं आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण समजा ही संधी जर 10 वर्षाच्या खूप आधी मिळाली असती तर या कंपन्यांनी अधिक दमदार कामगिरी केली असती. कदाचित जगामध्ये शस्त्राची जी बाजारपेठ आहे त्याच्यावर भारताने कब्जा केला असता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये DRDOला टवटवी आलेली दिसते. याची दोन प्रमुख कारणं आहेत. एक तर मोदी सरकारने DRDOला जो निधी मिळतो तो गेल्या 10 वर्षामध्ये दुपटीपेक्षा जास्त केलेला आहे, म्हणजे जवळजवळ 2.5 पट.
दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे DRDO आज अनेक खाजगी कंपन्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करते आणि त्याच्यामुळे सुद्धा DRDOचं आर्थिक बळ वाढलेलं दिसतंय. पूर्वी DRDOचं तंत्रज्ञान फक्त सरकारी कंपन्यांना बहाल केलं जायचं, ज्याच्यामध्ये भारत इलेक्ट्रॉनिक्स, हिंदुस्तान एरोनॉटिक्स अशा मूठभर कंपन्या होत्या. आता खाजगी कंपन्यांना प्रवेश देण्याचा प्रश्न नव्हता, असलाच तर मूठभर मोजक्या कंपन्यांना, त्यासुद्धा बड्या कंपन्यांना DRDOचं तंत्रज्ञान दिलं जायचं. आज परिस्थिती अशी आहे की बड्या कंपन्या तर आहेतच, म्हणजे टाटा आहे, रिलायन्स आहे, अदानी आहे, गोदरेज आहे, कल्याणी आहे, महिंद्रा आहे, या बड्या कंपन्यांना हे तंत्रज्ञान दिलं जातंच. शिवाय Avantel, Azad engineering, solar defence and aero system अशा अनेक छोट्या कंपन्यांना, अनेक स्टार्टअप्सना हे तंत्रज्ञान दिलं जातं आणि त्याच्यामुळे खाजगी कंपन्यांचा तर फायदा होतोच आहे, देशाचा फायदा होतोय. संरक्षण उत्पादन क्षेत्रामध्ये देश आगेकूच करतोय. DRDO आणि खाजगी कंपन्यांनी एकत्रितपणे काम करणं हे परस्परांना पूरक ठरतंय. DRDO ही पूर्णपणे संशोधनाला वाहिलेली सरकारी संस्था आहे, याचा उत्पादनाशी संबंध नाही आहे. पूर्वी DRDO संशोधन करायची, तंत्रज्ञानाची निर्मिती करायची आणि हे तंत्रज्ञान सरकारी कंपन्यांना दिलं जायचं. आज ते खाजगी कंपन्यांना सुद्धा दिलं जात आहे आणि खाजगी कंपन्या या तंत्रज्ञानासाठी बक्कळ पैसा मोजत आहेत. त्याच्यामुळे DRDOची आर्थिक बाजू भक्कम होतेच आहे, खाजगी कंपन्यांना सुद्धा खूप मोठा वाव मिळताना दिसतोय. DRDOच्या या यशोगाथेचे आकडे 2 दिवसापूर्वी सगळ्याच वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाले. 2024 या आर्थिक वर्षामध्ये DRDOने तंत्रज्ञान हस्तांतरणाचे म्हणजे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचे 2000 करार केले. अर्थात हे करार सरकारी कंपन्यांसोबत सुद्धा आहेत आणि खाजगी कंपन्यांच्या सोबत सुद्धा आहेत आणि 200 उत्पादन परवाने वितरित केले. या माध्यमातून DRDOला निश्चितपणे भक्कम पैसा मिळणार. म्हणजे एका बाजूला मोदी सरकारने सरकारी पैसा देऊन DRDOला बळ दिलं आणि दुसऱ्या बाजूला DRDO आता स्वतःच्या पायावर उभी राहताना दिसते. म्हणजे DRDO स्वतःचा पैसा स्वतः निर्माण करताना दिसते. गेल्या काही काळामध्ये DRDOने आपल्या उत्पन्नाचे जे स्रोत आहेत ते अधिकाधिक भक्कम केलेले आहेत. तंत्रज्ञान हस्तांतर हे DRDOसाठी उत्पन्नाचं एक मुख्य साधन बनलेलं आहे. DRDO खाजगी कंपन्यांना किंवा सरकारी कंपन्यांना हे तंत्रज्ञान देते म्हणजे वापरण्याचा परवाना देते, हे तंत्रज्ञान विकत नाही. या कंपन्या हे तंत्रज्ञान वापरतात. तंत्रज्ञान जितकं जटिल, जितकं गुंतागुंतीचं, जितकं कठीण, तितकी DRDOकडून जास्त रक्कम आकारली जाते. तंत्रज्ञान जर सोपं असेल तर रक्कम कमी असते. ही रक्कम 50 लाख ते 5 कोटी किंवा त्याच्याही पेक्षा जास्त असू शकते. रॉयल्टीच्या माध्यमातून सुद्धा DRDOला भक्कम पैसा मिळतो. म्हणजे एखाद्या कंपनीला DRDOने तंत्रज्ञान दिलेलं आहे तर ते तंत्रज्ञान वापरण्यासाठी वेगळा पैसा आणि या उत्पन्नाची जेव्हा विक्री होते बाजारामध्ये त्या विक्रीवर सुद्धा DRDO royalty आकारू शकते.
ही रॉयल्टीची जी रक्कम आहे ती 2% पासून 5% असू शकते. या रॉयल्टीच्या रकमेतून सुद्धा DRDOला बक्कळ पैसा मिळू शकतो. DRDOने आपल्या आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी असे अनेक स्रोत निर्माण केलेले आहेत ज्याचा फायदा DRDOला होतो आहे. हा पैसा संशोधनासाठी उपलब्ध होतो आणि त्याचा फायदा अखेर देशासाठीच होणार आहे. भारत अत्यंत गंभीरपणे घाऊक प्रमाणामध्ये शस्त्र निर्मिती करण्याचे प्रयत्न करतोय. त्याची अनेक महत्त्वाची कारणं आहेत. एक तर भारताचे जे शेजारी आहेत ते अत्यंत उपद्रवी आहेत. भारताला चीन, पाकिस्तान, बांगलादेशसारखे शेजारी लाभलेले आहेत आणि हे जे देश आहेत ते निश्चितपणे भारताचे मित्र देश आहेत असं आपण म्हणू शकत नाही. हे भारताचे शत्रू देश आहेत. भारताला त्रास देण्याचा त्यांचा सतत प्रयत्न असतो आणि यांना जर चेपायचं आहे तर भारताकडे घातक शस्त्र असणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची बाब, भारताकडे स्टेल्थ विमानं नाही आहेत, भारताकडे लढाऊ विमानांची इंजिनं नाही आहेत आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे, हे जे तंत्रज्ञान आहे ते जगातल्या अत्यंत मुठभर देशांकडे आहे. अमेरिकेकडे आपण तेजससाठी इंजिनं मागितलेली आहेत, परंतु अमेरिकेने आपल्याला 2 वर्ष भिजत ठेवलेलं आहे, लोंबकळत ठेवलेलं आहे, अक्षरशः रडवलेलं आहे. या सगळ्या क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर बनण्याची गरज आहे भारताला माहिती आहे. कारण आपण जर दुसऱ्यावर अवलंबून राहिलो तर ऐनवेळी आपला पचका होण्याची शक्यता असते, त्या देशांकडून आपल्याला दगाफटका होण्याची शक्यता असते. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, संरक्षण उत्पादन निर्मितीच्या क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर बनण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच्यासाठी सरकार मोठ्या प्रमाणामध्ये पैसा उपलब्ध करून देते. Make in India, Atmanirbhar Bharat या योजनांच्या माध्यमातून हे जे परावलंबित्व आहे ते चित्र बदलण्याचा प्रयत्न भारताकडून सुरू आहे. आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये सरकारी कंपन्यांची एक महत्त्वाची भूमिका आहेच, परंतु खाजगी कंपन्यांना सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका मोदी सरकारने देऊ केलेली आहे. या खाजगी कंपन्या संरक्षण क्षेत्रामध्ये भारताचा भाग्योदय करणार आहेत, भारताचं नशीब पालटणार आहेत. अमेरिकेमध्ये खाजगी कंपन्या अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतात. अमेरिका जितकी निर्यात करते त्या सगळ्या कंपन्या खाजगी कंपन्या आहेत आणि भारतामध्ये सुद्धा भविष्यामध्ये तशाच प्रकारचं चित्र निर्माण व्हावं असे प्रयत्न मोदी सरकारकडून सुरू आहेत. DRDO आणि खाजगी कंपन्यांची ही जी भागीदारी आहे ती दोन पातळीवर आहे. परदेशातल्या कंपन्या संशोधनावर प्रचंड पैसा खर्च करतात, पाण्यासारखा पैसा खर्च करतात. भारतातल्या ज्या खाजगी कंपन्या आहेत किंवा स्टार्टअप आहेत त्यांचे जीव तेवढे नाही आहेत. छोटेखानी कंपन्या आहेत, स्टार्टअपची तर आर्थिक मर्यादा प्रचंड मोठी असते. त्याच्यामुळे DRDOचा यांना प्रचंड मोठा फायदा होतो, कारण संशोधनावर या कंपन्यांना जो पैसा खर्च करावा लागला असता ती गरज DRDOच्या माध्यमातून भागवली जाते. DRDOला त्यांचं शुल्क दिलं तर त्यांना तंत्रज्ञान सहज उपलब्ध होऊ शकतं. ही झाली एक बाजू. दुसऱ्या काही अशा कंपन्या असतात, असे स्टार्टअप असतात ज्या संशोधनाच्या क्षेत्रामध्ये मातब्बर आहेत, ज्यांचं खूप चांगलं काम असतं परंतु ज्यांच्याकडे पैसा नसतो. तर भारत सरकारने काही वर्षापूर्वी टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट फंड अशा निधीची तरतूद केली. ज्या कंपन्या संशोधनामध्ये चांगलं काम करतायत त्यांना एखादा प्रकल्प द्यायचा, संशोधनासाठी त्यांना निधी द्यायचा आणि ते प्रयोग जर यशस्वी झाले तर त्या संशोधनाचा आपल्या संरक्षण दलासाठी वापर करायचा, त्या कंपन्यांना त्या गोष्टीचं उत्पादन करण्याचा परवाना द्यायचा. अशा प्रकारची ही दुहेरी योजना आहे. म्हणजे एका बाजूला DRDOकडून तंत्रज्ञानसुद्धा दिलं जातं, दुसऱ्या बाजूला तंत्रज्ञानासाठी पैसासुद्धा दिला जातो. आणि ही जी पार्टनरशिप आहे इतकी भक्कम पार्टनरशिप आहे की संरक्षण क्षेत्रामध्ये या खाजगी कंपन्या येत्या काळामध्ये झेंडे काढणार अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. DRDO सरकारी कंपन्या ही जी भागीदारी आहे ती मजबूत होतीच, परंतु आता DRDO सरकारी कंपन्या आणि खाजगी कंपन्या अशी जी भागीदारी निर्माण झालेली आहे ती केवळ कमाल आहे. आणि याच्यातून जी साधनसामुग्री निर्माण केली जाते त्याला जगाच्या बाजारपेठेत तोड नाही आहे. मी तुम्हाला काही मोजकी उदाहरणं देतो. युद्ध कोणत्याही प्रकारचं असू शकतं, संकट कोणत्याही प्रकारचे असू शकतात. केमिकल, बायोलॉजिकल, रेडिओलॉजिकल, न्यूक्लिअर संकट ओळखणारी वाहनं याचं उत्पादन करते भारत इलेक्ट्रॉनिक्स ही कंपनी. वेगाने हलवता येतील अशा तोफा याचं उत्पादन करते भारत फोर्ज. दहशतवाद विरोधी मोहिमेसाठी बुलेट प्रूफ वाहनं बनवण्याचं काम मेटलटेक मोटार बॉडीजच्या मार्फत करण्यात येत आहे. टँक आणि वाहून नेणारे जे वाहन असतं त्याची निर्मिती BEML, Tata आदी कंपन्या करतायत. आक्रमणासाठी उपयुक्त असलेल्या ड्रोनची निर्मिती सोलार डिफेन्स अँड एरोसिस्टमच्या माध्यमातून करण्यात येते. ब्रह्मोस क्षेपणास्त्राची इंजिन प्रणाली जी कंपनी बनवते त्या कंपनीचं नाव ब्रह्मोस एअर स्पेस. अशा अनेक कंपन्या अनेक उत्पादनांची निर्मिती करतायत, भारतामध्ये अक्षरशः क्रांती घडवत आहेत. सरकारच्या या धोरणामुळे खाजगी कंपन्या आणि स्टार्टअप यांना बळ मिळत आहे. मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे, मोठ्या संख्येने रोजगाराची निर्मिती होते आहे. या कंपन्यांचा पसारासुद्धा वाढतोय. या कंपन्या जे जे काही निर्माण करतायत त्याचा वापर फक्त भारतासाठी नाही आहे. भारताची नजर जगाच्या बाजारपेठेवर आहे. आपण दक्षिण आशियावर लक्ष ठेवून आहोत, मध्य आशियावर लक्ष ठेवून आहोत, आपलं लक्ष आफ्रिकेवर आहे. अनेक देश भारताकडे येत आहेत आणि भारताला सांगतायत की आम्हाला अमुक हवं आहे, तमुक हवं आहे. सुरुवात आपण ब्रह्मोसपासून केली. ब्रह्मोसला तर जगभरातून मागणी आहे, पण फक्त ब्रह्मोस नाही, भारताच्या बऱ्याच क्षेपणास्त्रांना आणि संरक्षण प्रणालींना जगातून मागणी येते. ऑपरेशन सिंदूरचा भारताला दुहेरी फायदा झालेला दिसतोय. एकतर भारताच्या कंपन्यांनी ज्या संरक्षण सामुग्रीची निर्मिती केली त्याच्यामध्ये किती दम आहे हे सगळ्या जगाला कळलंच. भारताच्या तंत्रज्ञानामध्ये किती ताकद आहे हे जगाला कळलं. दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कळली ती म्हणजे चिनी तंत्रज्ञान किती फुसकं आहे. चिनी तंत्रज्ञान म्हणजे फुगवलेला कसा फुगा आहे हे जगाच्या लक्षात आलं. हे तंत्रज्ञान किती टाकाऊ आहे आणि या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जी निर्मिती करण्यात आली ती किती भंगार आहे हे जगाच्या लक्षात आलं. चीनने आपल्या मार्केटिंग तंत्राचा वापर करून जगातल्या अनेक देशांच्या गळ्यामध्ये हा भिकार माल मारला होता, परंतु आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे की या मालामुळे आपल्या देशाचं काही रक्षण होत नाही.
आणि या सगळ्या देशांनी भारताकडे बघायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे चिनी मालाबाबत त्यांचा जो विश्वास होता तो पोकळ होत आहे, त्यांच्या लक्षात आलेला आहे आणि त्याचा फायदा भारताला होतो आहे. चीनने आधी संरक्षणाची खूप मोठी बाजारपेठ काबीज केली होती, परंतु ऑपरेशन सिंदूरनंतर ही बाजारपेठ आता भारताला आपल्याकडे वळवणं शक्य होताना दिसतंय. अलीकडे नाटो देशांचं संमेलन झालं आणि या संमेलनामध्ये नाटोचे सदस्य असलेल्या देशांनी अशी घोषणा केली की त्यांच्या GDPच्या तुलनेमध्ये 5% रक्कम ते संरक्षणावर खर्च करतील. पूर्वी या देशांचं संरक्षण ही अमेरिकेची जबाबदारी होती, परंतु डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी ही जबाबदारी झटकली, काखावर केल्या आणि त्याच्यानंतर नाटो देशांना लक्षात आलं की रशियापासून जर सुरक्षित राहायचं असेल तर संरक्षण क्षेत्रावर भरभरून खर्च केला पाहिजे. आणि हे देशसुद्धा आता भारताकडे खूप आशेने बघतायत. भारताच्या तंत्रज्ञानावर त्यांचा विश्वास आहे. हा विश्वास बसण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे चीनचा माल भंगार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. अमेरिका जी साधनसामुग्री विकते ती साधनसामुग्री चांगली असते, त्यांचं तंत्रज्ञान चांगलं असतं, परंतु त्यांचा जो दर असतो तो न परवडणारा असतो. त्या तुलनेमध्ये भारतामध्ये जी निर्मिती होते ती तंत्रज्ञानाच्या दृष्टीने उत्कृष्ट असतेच, शिवाय दराच्या बाबतीत जर विचार केला तर भारत अत्यंत फुटकळ दरामध्ये, अत्यंत स्वस्त दरामध्ये दर्जेदार मालाचं उत्पादन करतो हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. भारताने आर्थिक वर्ष 24-25मध्ये 23,622 कोटी रुपयांची शस्त्र निर्यात केली, परंतु या मार्गावर भारत ज्या प्रकारे दमदार वाटचाल करतोय ते पाहता हा आकडा भविष्यामध्ये आपल्याला चणेफुटाने वाढू शकेल. भारत अनेक देशांकडे लक्ष ठेवून आहे. नरेंद्र मोदी जेव्हा परदेश दौऱ्यावर जातात तेव्हा ते काही हवा पाण्याच्या गप्पा मारायला जात नाही. भारताचा व्यापार वाढावा, भारतीय कंपन्यांना बळ मिळावं हे त्यांचं लक्ष असतं आणि त्या दृष्टीने नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच 8 दिवसामध्ये 5 देशांचा दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये सुद्धा संरक्षण सामुग्रीची विचारणा अनेक देशाच्या प्रमुखांनी केली. भारत भविष्यामध्ये खूप मोठा निर्यातदार म्हणून पुढे येणार आहे आणि DRDOची या मोहिमेमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका राहणार आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.